पेडगाव केसरीमध्ये आज आपण दाखल झालो. अनेक bailgada मालक चालक इथं आलेत. बाबा शेठ गोगावले हे सुद्धा आलेत आपला बैल घेऊन. बाबा शेठ, आज पेडगाव मैदानामध्ये आपण काय सांगाल? एकंदरीत तुमचं नियोजन आयोजन काय?
नियोजन आमचं हे अचानकच झालेलं आहे.
बाबांचं नियोजन एका रात्रीत मध्ये झालेलं आहे दिसतंय.
हो, आणि आपला पायरा आपल्या जवळचाच आहे, आपल्या गावातल्या गावातच आहे.
हा, गावातल्या गावात आहे. हा
शक्यतो गावातल्या गावात पायरा जुळत नाही आणि आमचं जुळलेलं आहे.
हा,
आणि आम्ही पेडगाव हिंदकेसरीसाठी मैदान खेळायला आलोय.
हा,
जे बैलगाडीची पंढरी आहे,
बैलगाडीची पंढरी म्हणून ओळखले जाणारे पेडगाव मैदान.
ओळखलं जाणार पेडगावला आम्ही आज आलेलो आहे. तर आमचे सहकारी ओंकार शेठ गायकवाड साहेब, तिकडे नाना नाना गोगावले सध्या विश्रांती घेतात.
विश्रांती.
सकाळी आम्ही यायला जरा थोडा उशीर झाला आम्हाला, त्यामुळं.
एकंदरीत आज काय सांगाल बैलाबद्दल काय सांगाल मला?
बैलाबद्दल, बैल आज आहे फुल फवाऱ्यात आहे.
हा हा,
बघूया आता, आमचा गट 99 गटामध्ये लागलेली आहे आणि आमचे तास बी 9 नंबर लागलेले आहे.
99. हा हा, कसं येण्याचं कसं झालं तुमचं?
आणि
आलात कसं?
आम्ही हे काय आमची गाडी आहे, घरातून आम्ही 12 वाजता निघालो रात्री आणि इथं सकाळी आम्ही 4 वाजता पोहोचलो.
किती किती वाजता आलात, निघालात? हा हा
मैदान आज गच्च भरलेलं आहे.
हा
जसे पंढरीचे वारकरी असतात तसेच बैलगाड्या शौकीन तमाम बैलगाडी मालक सर्व आज इथे जमलेले आहेत.
हा हा
नियोजन एक नंबर आहे. सकाळी कंप्लीट 7 वाजता मैदान चालू झालेलं आहे आणि नियोजन एकदम भारी आहे.
हा
कदाचित फायनल लवकरात लवकर होण्याची दाट शक्यता आहे. निसर्गाने साथ दिलेली आहे आम्हाला.
हा,
आणि पाऊस आता वातावरण जरा गरम व्हायला लागलेलं आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे, तरी मैदान लवकरात लवकर उरकतात.
मैदानात नियोजन एक नंबर केलेलं आहे.
नियोजन एक नंबर आहे. इथे खाऊ गल्ली पण आहे अजून,
खाऊ गल्ली वगैरे. हा, तर हे कार्यकर्ता आमच्या बरोबर, हे आज काय सांगणार आहेत आपल्या bailgada क्षेत्राबद्दलचा अनुभव?
सगळं व्यवस्थित आहे.
अनेक मैदानात असतात, अनेक मैदानावर पुढे असतात.
आता ते तर काय ते तर सांगायचं
तर दादा, आज काय सांगाल मैदानाबद्दल? तुमचं मत काय bailgada क्षेत्राबद्दल?
काय सांगा, बाबा गोगावले म्हणत होते आपल्याला हिंदकेसरीला खेळायचे, मग त्यांचं मन नाही का पहिल्यापासून एक पहिलं स्वप्न होतं त्यांचं की हिंदकेसरी मैदान खेळायचे आपल्याला पेडगावचं.
हा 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 हा
तर येताना म्हणले आपल्याला पुसेगावला पण खेळायचे.
हा
असं बाबा गोगावलेचं पहिलं एक स्वप्न पूर्ण झाले.
हा,
आता ते मल्हारने फक्त पूर्ण करावं.
पूर्ण करावं. आजच्या 100% होणार तुम्हाला.
तिने गट हा तिने बैलाने गट जरी काढला ना, बाबा गोगावले गावात हिंदकेसरी म्हणून ओळखणार गावात.
हा, ओळखणार, 100% ओळखणार बाबा गोगावले. तर आपल्या बरोबर हे सहकार्य आहेत. दादा, काय सांगाल तुम्ही?
ते गावचे पाटील ते बोलतात.
घरच्या गायचा कोंड्या बाबा गोगावलेंचा त्यांना मेजर म्हणून ओळखतात.
हा हा हा
तर त्यांनी लहानपणापासून सांभाळलेला आहे.
हा
त्याची जोपासना लहान मुलाखत केलेली आहे त्यांनी.
हा,
एवढंच मी सांगू शकतो. आणि पेडगावचं मैदान एकदम रितसर आणि एकदम शिस्तबद्ध चालू आहे.
दादा तुम्ही काय? तर सांगायचा उद्देश एकच आहे, याच्या पुढची सुद्धा मैदान अशी रितसर आणि काटेकोरपणे नियमांचं पालन करून शिस्तबद्ध झाली पाहिजे.
शिस्तबद्ध झाल्यानंतर.
माझं नाव प्रथमेश गोगावले.
हा.
खेड शॉपवरून आलो पुण्यातून.
हा, कोणाला घेऊन आलात?
अहो, कोण आहे आमचा मेजर म्हणून त्याला घेऊन आलो.
हा, का आजच्या मैदानाचं नियोजन कसं, कोण पैरा कसं काय?
हा आमच्या इकडे इथलंच आहे, गावाच्या साईडचा आहे, गोगलवाडीतला मल्हार म्हणून, त्याच्याबरोबर पायऱ्या आजचा मैदानाचा.
हा हा मला हा. एकंदरीत मैदानाचं नियोजन आजचं गट पाहता पटापट होत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो, मैदान खूप पटापट चाललंय, कारण की वर निसर्गामुळं पटापट चाललंय, पावसाच्या वातावरणामुळं.
हा हा, नियोजनाबद्दल इथल्या ह्याच्याबद्दल काय सांगाल?
नियोजन चांगलं आहे इथलं, खूप सुंदर नियोजन.
हा, आता कितव्या गटात पळणार आहे?
आता आम्ही 9 9 गटात आहे, 9 नंबर तास.
हा हा, या आधी कुठं कुठं पळाला?
आता आम्ही आमच्या भागात भरपूर खूप ठिकाणी पडलेलो आहे बोर.
हा, यात्रा जत्रा मग
हा,
कुठे गट पास वगैरे काय?
हो, गट पास केलेला आहे, एकदा पटरावाडीत नंबर केलेला आहे, इकडं राजीगड केसरीला एकदा नंबर केलेला आहे फायनल, बिंगड केलेलं आहे सर.
हा, फायनल. हा हा, बैलगाडी क्षेत्र सध्या नियम वगैरे व्यापक असं होत आहे, चांगल्या दृष्टीने पुढे जात आहे, असंच झालं पाहिजे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो बरोबर आहे, नियमाटे लागले पाहिजे, कारण की एक एक बैल चार चार वेळा पळतो, बाकी गरीब लोकांना चान्स भेटत नाही त्यातून पळायला.
हा हा
त्यामुळे प्रत्येकाचा बैल एकदा चान्स भेटला पाहिजे, एकदाच पळायला पाहिजे, एकच पावती केली पाहिजे.
हा, तुम्हाला कधीपासून म्हणजे छंद कधीपासून बैलगाडी क्षेत्रात? तुमचं आता वय कमी असून तरी सुद्धा तुम्ही बैलगाडी क्षेत्रात आहे त्याच्यात.
मला एक 5-6 वर्ष चालू मी बैलगाडी क्षेत्रात.
हा हा, तुमच्या म्हणजे गाडीवर ड्रायव्हर कोण असतो?
गाडी ड्रायव्हर आमचा असतो पंकज ड्रायव्हर मोरीचा.
हा
आले असते ते कुठं तरी असतील मैदानात.
हा, आणखीन सहकारी आहे तुमचे, सर्व सहकारी आहेत.
सगळी सरकारी टीम आहे आमची.
हा, तर धन्यवाद आपल्याला मुलाखत दिल्याबद्दल.